सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आणि आता मी आमच्या दुकानात आलो आहे आणि आता वातावरण तुम्हाला थोडंसं वेगळं वाटू शकतं, कारण आता आमच्याकडे पाऊस चालू झाला आहे. हा बघू शकता तुम्ही, खूप जोरात पाऊस पडतोय. अं, माझा आवाज तुम्हाला येतोय काय माहीत नाही मला, पण अं, खूप जोरात पाऊस पडतोय. आणि अ, एक महिना आधीपासूनच पाऊस चालू झाला आहे. मे महिना चालू आहे आणि मे महिन्यापासूनच पाऊस चालू झाला आहे. तर अ, हा बघू शकता, अ, आमच्याकडे आता पावसाला सुरुवात झाली आहे. तर खूप दिवस झाले होते म्हटलं व्हिडिओ नव्हता बनवला, तर आज असाच मूड झाला तर म्हटलं आज एक व्हिडिओ बनवूया. आणि मित्रांनो, हा ब्लॉगसुद्धा आपला दिनचर्या ब्लॉगसारखाच होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा आपला पावसातला पहिला व्हिडिओ आहे, हा बघू शकता तुम्ही. अं, मधी मधी सर येते आणि सगळीकडे आता चिखल झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता आम्ही वरती पत्र्याने टाकले, त्यामुळे थोडा अ, जागा वाढली आहे, त्यामुळे मी आता बाहेर जरा फिरू शकतो, नाहीतर ही जागासुद्धा ओलीच झाली असती. अ, हे बघू शकता तुम्ही. आणि सकाळी मी जेव्हा वरती आलो होतो तेव्हा हे सगळं भरलेलं होतं, म्हणजे जो इथे खड्डा काढलेला होता ना आम्ही, तो अ, बुजला होता, त्यामुळे एवढं सर्व एवढी एवढी लेवल तरी पाणी भरलं होतं. तर सकाळी मी ते खड्डा काढला आणि आता पाणी जरा हे बघू शकता तुम्ही कमी झालं आहे. इकडचे सगळं आम्ही <laughs> काढलेलं आहे आणि ह्या साईडला टाकलेलं आहे, हे बघा. तर मित्रांनो, दरवर्षी पाऊस अ, मेच्या एंडिंग किंवा जूनच्या स्टार्टिंगला चालू होतो, पण अ, ह्या वर्षी खूप अ, म्हणजे ह्या वर्षी लवकरच पाऊस चालू झाला आहे. अ, म्हणजे आमच्याकडे जवळजवळ दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालूच आहे. आणि अ, ह्या पावसामुळे ना आंबेवाल्यांचं पण थोडं नुकसान झालं आहे, कारण अ, काय काय जणांचे आंबे अ, पावसामध्ये भिजल्यामुळे त्यांना कीड लागली असणारच. आता थोडा ता- पाऊस थांबला आहे, पण वातावरण तसंच आहे. मला वाटत नाही उद्या पण चालूच राहणार आहे हा पाऊस. हे बघू शकता तुम्ही.
तर हा व्हिडिओ छोटासाच होणार आहे, कारण मला असाच मूड आला होता, म्हटलं पाऊस चालू झाला आहे तर व्हिडिओ बनवूया. तर मोबाईल घेतला आणि सुरुवात केली आपली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर तर तुमच्या भावाला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक तर नक्कीच करा. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या मागच्या दरवाज्यात आणि हे हे बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो मागचा व्हिडिओ होता तो तुम्ही जर बघितला असाल तर इकडे सर्वीकडेच पूर्व पूर्ण एकदम सपाट होतं आणि आता बघू शकता तुम्ही रान वाढत चाललेलं आहे हळूहळू आणि सगळीकडेच आता हिरवळ झालेली आहे या दोन तीन दिवसातच. तर कंटिन्यू पाऊस पडतोय दोन तीन दिवस आणि त्यामुळेच आता पावसाची पावसाळ्यात जी कामं असतात करायची ती सर्व करायची राहिली आहेत, कारण अचानक पाऊस आला आहे. तर मित्रांनो, मी आता खाली जातोय, गावात जायचं आहे तर त्यामुळेच आता खाली घरी जातोय. दादाला दुकानात बसवलं आहे आणि थोडंसं सामान आणायचं आहे तर त्यासाठीच जातो आहे. आणि म्हटलं मग एक पाऊस जर थांबलाच तर आपला छोटासा एक मोटो ब्लॉगसुद्धा होईल गाडीवरून. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय होतं आहे ते. आमचं घर आता वरचं कापड आणि काढलेलं आहे, कारण पावसामुळे ते सर्व तुंबलं होतं, म्हणजे पाणी खूप साठलं होतं त्याच्यामध्ये. तर ते काढलेलं आहे आता आम्ही, कारण कागद फाटला असतात तर मग काढून टाकलेलं आम्ही. आणि आता बघा मोकळं मोकळं झालं आहे सर्व. तर मित्रांनो चला एक एक छोटीशी राईड मारून येऊया पावसातून. माईक लावलाय नाही, आवाज कसा येतोय माहीत नाही मला, मोठ्यानं बोलावं लागतंय मला. तर पाऊस नाही आता तोपर्यंत एक छोटीशी राईड मारून येऊया आणि सामान पण आणायचं आपलं थोडंसं. खूप पैसा सगळा रेवा आला आहे, बघू शकता तुम्ही. आवाज कसा येतोय नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. पाऊस न नाही ना तोपर्यंत तर जाऊन येऊया, कारण पाऊस जर आला तर मला मोबाईल काढावा लागेल, कारण पुरा भिजून जाईल मोबाईल पावसामध्ये. आणि वातावरण बघा, वातावरण चेक करा कसं वाटतंय. आणि नदीला पाणीसुद्धा आलंय, हे बघू शकता तुम्ही. सगळीकडे चिखल चिखल झालाय. एवढ्या तीन दिवसातच नदीला पाणी आलंय. म्हणजे बघू शकता तुम्ही किती पाऊस पडलाय. सगळीकडे आता हिरवगार झालंय.
तर मित्रांनो, आता अशा ठिकाणी आता आपण आलो आहे. हा एक शॉर्टकट आहे आमच्या इकडे जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही माझ्या पाठी. आणि काय वातावरण झालं आहे बघा. आणि ही आपली बीस्ट आणि हा बघा. तर मित्रांनो, हा व्लॉग एवढाच होता, छोटासाच व्लॉग होता. तर मी आता तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये भेटेन, कारण जरा लवकर जायचं आहे, कारण आमच्या वाडीतच लग्नसुद्धा आहे उद्या. तर त्याच्यासाठी मला म्हणजे त्याच्यासाठी बोलवलं आहे, कारण थोडं काम आहे ना, लाईटिंग बीटिंग करायची आहे. तर त्याच्यासाठी आता थोड्या वेळात जायचं आहे मला. तर हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा हा व्लॉग, आणि हा हे वातावरण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर चला, भेटतो मी तुम्हाला तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.